संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि आज देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर भाषणाला उत्तर देताना Rajyasabha त जे भाषण केलं, हे भाषण करत असताना Narendra Modi यांनी Congress वर जी आहे ती जोरदार जोरदार टीका केलेली आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर Narendra Modi यांनी Loksabheti सुद्धा जी आहे ती पण देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि Congress वरती जे आहे तो निशाणा साधलेला होता आणि Rajyasabheta बोलताना सुद्धा आज मोदींनी अशाच प्रकारचा निशाणा जो आहे तो Congress वर साधलेला आहे. आपण जर बघितलं तर आरक्षण ते लोकशाहीपर्यंत सर्वच मुद्द्यांवर आज विरोधकांनी जी टीका केली होती त्याच्यावरती Narendra Modi यांनी असं सांगितलं की मी संपूर्ण तयारीनिशी जे आहे तो आलेलो आहे आणि Congress च्या नैतिकते Congress ज्या नैतिकतेच्या वार्ता करत आहेत त्यांनी सामान्य वर्गातील लोकांना आरक्षण दिलं नाही. एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यास सुद्धा Congress ने दिला नाही, अशा शब्दात Narendra Modi यांनी Congress वर टीका केली. आपण प्रामुख्याने जर बघितलं तर त्यांच्या भाषणातील मुद्दे जे होते ते होते की त्यांनी मल्लिकार्जुन खरगे जे Congress चे अध्यक्ष आहेत त्यांचं आभार व्यक्त केले. त्याचप्रमाणे असं सांगितलं की मी नम्रतापूर्वक एक एक शब्द ऐकत आहे की परंतु तुम्ही न ऐकण्याच्या तयारीत आहात, मी माझा तुम्ही माझा आबा आवाज जो आहे तो दाबू शकत नाही, असं सुद्धा Narendra मोदींनी सांगितलं. त्याचप्रमाणे Congress सध्या जातीच्या मुद्द्यावरती बोलत आहे, त्यांना याची गरज का पडली, कारण Congress जन्मापासूनच दलित आणि मागासवर्गीय आदिवासी समाजाच्या विरोध आहे, असं सुद्धा Narendra मोदींनी टीका केली. त्याचप्रमाणे Congress ने भा बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यायला उशीर केला, Congress पक्षाचे विचार कालबाह्य आहेत, त्यांनी त्यांचं कामकाज देखील कालबाह्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे धोरण लकवा ही Congress ची ओळख झाली होती, असं सुद्धा अशा शब्दातही Narendra मोदींनी Congress वर हल्ला केला. एकंदरीतच Congress वर ब्रिटिशांचा प्रभाव आहे, म्हणूनच देशाला स्वातंत्र्य मिळूनही गुलामगिरी जी आहे ती देशाला सहन करावी लागते, असं सुद्धा Narendra मोदींनी सांगितलं. त्याचप्रमाणे शेवटच्या भाषण कर भाषण करत असताना शेवटच्या टप्प्यात त्यांनी असं देखील सांगितलं की मी Congress साठी प्रार्थना करतो, पश्चिम बंगालकडून जे आव्हान मिळालं होतं ते आव्हान आहे की Congress चाळीस जागा सुद्धा जिंकणार नाही, परंतु मी प्रार्थना करतो की Congress ला चाळीस जागा वाचवता आल्या पाहिजेत. अशा प्रकारे एक खेद किंवा टीका करत असताना Congress वरती जे आहे ते जोरदार निशाणा साधत असताना Narendra मोदींनी भाषणाच्या शेवटच्या टप्प्यात Congress ला चाळीस जागा मिळाव्यात अशी मी प्रार्थना करतो, असा खोचकपणे एक इशारा सुद्धा जो आहे तो Congress ला दिलेला आहे. एकंदरीतच संसदेच्या या अधिवेशनात Narendra मोदींनी Loksabheta ल्या भाषणावरती भाषणात Congress आणि Congress वर आणि विरोधकांवर टीका साधल्यानंतर आज Rajyasabheta बोलताना सुद्धा कुठेतरी विरोधकांना आणि त्यातल्या त्यात Congress जो देशातला सगळ्यात जुना आणि मोठा पक्ष आहे आणि जो प्रमुख विरोधी पक्ष आहे त्या पक्षावरती जे आहे ते Narendra मोदींनी जोरदार टीका केली आणि जो जोरदार टीका केलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर ही सुद्धा एक महत्त्वाची बातमी होती.